सो हाय एव्हरीवन, मी विश्वानी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते अजून एका छानशा व्हिडिओमध्ये. तर बघा जस्ट वेदांत नाही बघाशीच उठलेला आहे आणि आज वेदांतला आहे सुट्टी, हो ना? आज वेदांतला आहे सुट्टी आणि आता वाजलेले आहेत बघा सव्वा नऊ वाजलेले आहेत. सगळ्यात अगोदर मी कपडे धुवून घेतलेत आज बघा, बाहेर समोरच टाकलेले आहेत इथेच, कारण आज छान ऊन पडलेलं आहे म्हणून म्हटलं वरती टाकण्याची काही गरज नाही, ते पण वाळू शकतात, सो त्यासाठी इथे टाकलेले आहेत. आणि आता बाकीचं सगळं काम बाकी आहे. अगोदर कपडे झालेले आहेत, आता नाश्ता बाकी, आंघोळ वेदांची सगळं बाकी आहे. सो आता ते करून घेते, नंतर आज फरशी पण क्लीन करायची आहे जरा. सो चला बोलते. तर बघा सकाळच्या नाश्त्याची चालू तयारी चालू आहे. वेदांतला काही खायची होती आज शेवयाची खिचडी, सो त्यासाठी मी बटाटा आणि टोमॅटो कांदा कट करून घेणार आहे आणि एवढंच टाकणार आहे फक्त, कारण बाकीचं माझ्याकडे नाही आहे कोथिंबीर वगैरे. आणि पलीकडच्या साईडला बघा दूध आणून ठेवलं होतं रात्री आणि रात्री काही गरम करण्यात आलेलं नाही, सो आत्ता ठेवलेलं आहे. गरम करायला म्हटलं नंतर बाकीचे काम आवरेपर्यंत थंड होतं आणि मग फ्रीजमध्ये ठेवता येते, नाहीतर गरमी पण खूप आहे. आत्ता दोन दिवसामध्ये गरमी वाढलेली आहे, सो बाहेर जर राहिलं तर खराब होतं, म्हणून मग तापवून ठेवत आहे आणि थंड झाल्यावर फ्रीजमध्ये ठेवून देईल. सो बघा फायनली बघा बटाटा वगैरे कट करून घेतला, फोडणी टाकली आणि नंतर पाणी वगैरे टाकून फोडणी तयार केलेली आहे. आणि शेवायाची मॅगी वेदांतला खायला दिली होती, सो त्याचा नाश्ता झाला. नंतर मग माझा नाश्ता झाल्याच्या नंतर फरशी क्लीन करायची होती, बऱ्याच दिवस झालं क्लीन केलेली नव्हती, सो आज वेळ भेटलेला आहे, सो म्हटलं चला करून घ्यावं. बघा फायनली तेच करत आहे. आणि दूध बघा इकडे आणून ठेवलेलं आहे हॉलमध्ये, आता म्हणजे पटकन थंड होईल, फॅन लावलेला आहे इकडे, त्यासाठी किचनमध्ये जरा वेळच लागत होता थंड व्हायला, आणि म्हणजे कसं थंड झालं की फ्रीजमध्ये ठेवून देता येते त्यासाठी. आणि फरशी वगैरे बघा आता माझी क्लीन झालेली आहे, पुसून घेतलेली आहे, स्वतः जरा रिलॅक्स झालेले आहे. आणि वेदांत गेलेला आहे खाली, ऋत्विकाच्या घरी गेलेला आहे, तिच्या पप्पानं बोलवलं होतं त्यासाठी. आणि नंतर बघा दुपारी मँगो शेक करायचा होता मला, सो त्यासाठी आंबा कट करून घेत आहे. आता आंब्याचा सीझन बघा संपत आलेला आहे, सो म्हटलं चला आहे तोपर्यंत एन्जॉय करून घ्यावं, नंतर काही भेटणार नाही म्हणून मग रात्री आंबे आणले होते. आणि मग बघा किती फ्रेश मस्त येल्लो कलर आहे आंब्याचा आणि स्मेल तर वा एकदम एक भारी नंबर एक नंबर. सो बघा असं क्यूब्समध्ये कट करून घेते, म्हणजे पटकन त्याचं पल्प निघून जातो. आणि बघा मला अर्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेला आहे, त्यामध्ये काजू टाकले, थोडेसे बदाम टाकले आणि वाटीमध्ये वेदांतला ठेवलेला आहे सेपरेट. त्याला मिल सॉरी मँगो शेक नको आहे त्यासाठी. नंतर साखर टाकते आणि दूध टाकून नंतर फिरवून घेते. बघा वेदांत खाली गेलेला आहे आणि त्याचं खाली खेळणं चालू आहे. सो बघा फ्रीजमध्ये दूध ठेवलेलं होतं, थंडच आहे दूध पण पण तरी पण मला बर्फ लागतोच त्यामध्ये, कारण तेवढ्याच थंड दुधावर चालणार नाही. मला खूप थंड चिल पाहिजे असतं काही पण. ऑलरेडी सर्दी झालेली आहे तरी पण बघा. आणि छान मिक्स करून घेते आणि ड्रायफ्रुट्स वगैरे टाकलेले आहेत त्यामध्ये. सो त्यामध्ये एकदम छान बाईट येतात पिताना ज्यूस, सो छान वाटतं, टेस्ट पण छान वाढते. सो टाक टाकायला पाहिजे ना नक्कीच. सो बघा फायनली छान ग्राइंड करून घेतलेला आहे आणि नंतर लगेच मिक्सर खाली ठेवून देते आणि नंतर ग्लासामध्ये ओतून घेते. आता काही काचेचा वगैरे ग्लास यूज करणार नाही, कारण घरच्या घरी आपल्याला काय कोणत्याही ग्लासामध्ये चालतो त्यासाठी. आणि बघा एक ग्लास भरलेला आहे आणि एक थोडंसं शिल्लक आहे. आता वेदांत नको म्हटलेलं आहे पण शिल्लक राहिलेला त्यालाच देते मी. आणि हे मँगोचे तुकडे पण त्याला देते आहे बघा. नंतर टेस्ट करून बघितला, एक नंबर झालेला होता, मस्त थंड थंड भारी वाटलं प्यायला. आणि नंतर बघा इकडे मला ब्लाऊज शिवायचं होतं, ब्लाऊज कट करायचं होतं. सो त्याचे मेजरमेंट घेत आहे मी. मला खूप वेळ लागतो मेजरमेंट घ्यायला आणि कट करायला, शिवायला काही एवढा वेळ लागत नाही, पण कटिंग करायला बराच वेळ लागतो. आणि ती माझी फ्रेंड आली होती खालची, म्हणजे ऋत्विकाची मम्मी आली होती, कारण मला बोटनेक शिवायचा होता आणि तिला बोटनेक माहीत नाही कसा शिवायचा, सॉरी कसा कट करायचा. सो ती बघायला आली होती आणि नंतर तिचा बेबी रडायला लागला, सो त्यासाठी बघा ती जात आहे. आणि प्रिन्सेस कटचं शिवत आहे मी इकडे बघा, प्रिन्सेस कटचा शेप वगैरे देऊन घेतलेला आहे. आणि नंतर आता स्लोली स्लोली कटिंग करते, कारण घाई गडबडीमध्ये कट करायला गेलं तर दुसरंच काहीतरी आगाऊ काम होऊन बसतं. सो त्यासाठी केअरफुली करावं लागतं आणि आपल्याला कसं daily सवय नाही त्यामुळे पटकन लक्षात येत नाहीत गोष्टी, सवय असल्यावर पटपट होतात, पण मग कसं आपलं स्वतःचंच केव्हा तरी शिवायला मिळ मिळत असतं. सो त्यासाठी हाताखाली रोज रोज नसतं अशा गोष्टी, म्हणून खूप केअरफुलीच कराव्या लागतात. आणि जर गोंधळामध्ये काही करायला गेलं तर वेगळंच काहीतरी होतं. आणि इथे पण माझ्याकडनं एक गोंधळ झालेला आहेच, स्लीवच्या स्लीव्जमध्ये थोडंसं मिस्टेक झालेली आहे माझ्याकडनं स स्लीव्ज कट करताना. सो बघा त्यासाठी खूप केअरफुली लक्ष देऊन करावं लागतं अशा गोष्टी. सो बघा चालू आहे माझी कटिंग वगैरे. आता आज काही शिवणं होणार नाही, ब्लाऊज कट करून ठेवते, कट केल्याच्या नंतर पटकन शिवता येतं. सो त्यासाठी आणि कट करायला जास्त कंटाळा येतो, शिवायला काही वाटत नाही एवढं. सो नंतर जेव्हा वेळ मिळेल तेव्हा शिवून घेते. ॲक्च्युली वटपौर्णिमेसाठी ब्लाऊज शिवायचं होतं मला, पण ॲक्च्युली काय झालं, गावाकडे कोणीतरी एक्सपायर झालेलं आहे भावकीमधलं. सो आता फेस्टिवल काही सेलिब्रेट करायला जमणार नाही, पण ठीक आहे शिवून तर घेते, होईल केव्हा तरी घालायला त्यासाठी.
नंतर बघा पार्कमध्ये आलो होतो आम्ही, इकडे पहिल्यांदाच आलो होतो.
व्हॉइस ओव्हर नंतर करते आता.
बघा मस्त वेदांत चालत आहे पुढे आणि एवढं सुंदर नेचर आहे. एवढ्या जवळ पार्क असून मला माहिती नव्हतं इथे पार्क आहे म्हणून. माझ्या फ्रेंडने, नवीन फ्रेंड भेटली आहे मला, तिने दाखवला हा पार्क. ॲक्च्युली तिच्या तिच्याबरोबरच आला होता आम्ही पण. बघा
सो फायनली बघा आम्ही पार्क मध्ये आलेलो आहोत आणि ही माझी फ्रेंड नवीन <laughs> सो फर्स्ट टाइम भेटलेली आहे मला आणि मी पण इकडे फर्स्ट टाइमच आलेले आहे बघा. आणि हे आमचे नेबर्स आहेत. <laughs> हो.
आणि इकडे बघा वेदांतचा एन्जॉय करणं चालू आहे. मस्त प्रत्येक गोष्टीचा एन्जॉय घेत आहे, त्याला काही कळतच नाही हे खेळावं का ते खेळावं, कारण पहिल्यांदा एन्जॉय करत आहे तो.
अरे इकडेच खेळ ना बाळा.
त्यामुळे बघा नंतर सगळ्या गोष्टींचा एन्जॉय करत होता तो, सगळ्यांबरोबर खेळत होता. इकडे ऋत्विका आहे आणि खूप छान आहे ते खेळायला खरंच. आता नेक्स्ट टाइम पासून मी येणार इकडे प्रत्येक वेळेसच, कारण भारी आहे, एकदम फ्रेश फील होतं, तेवढाच मूड चेंज होतो त्यासाठी बघा.
स्लोली स्लोली कर बघ. <laughs>
आणि नंतर इकडे जिमचं सुद्धा आहे, सकाळी आणि संध्याकाळी बहुतेक बरेच लोक जिम करण्यासाठी, एक्सरसाइज करण्यासाठी येतात. सो छान आहे इकडे सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत बघा आणि खूप मोठा एरिया आहे.
ए वेदांत तिकडे ना पलीकड.
सो चला यांचा तर एन्जॉय करणं चालू आहे नि आहे आणि मी आजचा व्हिडिओ इथेच एंड करते आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.